मी भुशी डॅम मध्ये आलेला आहे. ही बघा भुशी डॅम आणि ते दिसत तुम्हाला लांब दिसत ना, ते छोटे छोटे धबधबे आहेत आणि हे भुशी डॅम आहे. भरपूर पर्यटक आलेले आहेत भुशी डॅमला आणि पाणी पण आलेलं आहे, पण तेवढं अजून आलेलं नाही. पाणी कधी येणार? सप्टेंबर मध्ये येणार पाणी. हे बघा भुशी डॅम खूप सुंदर आहे. हा माझ्यासोबत आली. ए मीरा थांब ग, मीरा पण आली माझ्यासोबत. हे बघा मीरा आली, शिवांश आलाय, शिवांक आलाय आणि हे बघा मला ना शिवांश धरून न्यायला लागलाय बघा. छत्री धरा ना. आम्ही आलेलो आहे भुशी डॅम पर्यंत, भुशीच्या डॅम पर्यंत आलेलो आहे आम्ही. नको. लई सुंदर आहे ग. अरे खूप जवळ आहे इथून. हे बघा कसे चालले सगळेजण.